ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भिवंडी येथील संकेत भोसले हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, आंबेडकरी पक्ष संघटनांची मागणी. भिवंडी येथे संकेत भोसले याच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशी देण्यात यावी याचं निवेदन कुरुंदवाड येथील बौद्ध समाज व विविध आंबेडकरी पक्ष व संघटनांकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना देण्यात आलं आहे.
चौदा फेब्रुवारी रोजी किरकोळ वादातून देवा धोत्रे यांनी दलित समाजातील सोळा वर्षीय संकेत भोसले व त्याच्या मित्रांना मारहाण केली होती. या मारहाणीमध्ये संकेत भोसलेचा जीव गेला असून देवा भोसले व कैलास भोसले यांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कुरुंदवाड येथील बौद्ध समाज व विविध आंबेडकरी पक्ष संघटना यांच्याकडून देण्यात आला आहे.
रोजी दलित समाजातील संकेत भोसले हा महाविद्यालयामध्ये बी एम ई महाविद्यालयामध्ये शिकत असताना कॉलेजमधून कॉलेज सुटल्यानंतर दोन वाजता ते बाहेर आला. त्यावेळी शिंदे गटाचा कैलास धोत्रे नामक व्यक्तीचा मुलगा अ, देवा धोत्रे हा त्या कॉलेजमध्ये शिकत होता. देवा धोत्रेने त्याला धक्का लावून त्याला अ, परत स्वतःवर वार करून पोलीस स्टेशनमध्ये हजर हजर झाला व त्यानंतर तो स- दवाखान्यात हॉ- हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला. ऍडमिट होऊन त्याने त्याच्या बापाला सांगितलं की मला संकेत भोसलेने मारहाण केले म्हणून खोटी बातमी पसरवली आणि हा कैलास धोत्रे जो शिंदे गटाचा माजलेला कुत्रा आहे त्या कुत्र्याने संकेत भोसलेला या अल्पवयीन संकेत भोसलेला घेऊन गाडीवरून घेऊन जाऊन मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये संकेत भोसले याचा अ, हत्या झाली, मृत्यू झाला त्या संकेत भोसलेचा. त्या निषेधात आम्ही आज कुरुंदवाड शहरातील सर्व आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने व बौद्ध समाजाच्या वतीने त्या घटनेचा निषेध करतो व या माजलेल्या कुत्र्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमच्या सर्व संघटनेच्या वतीने मागणी करतो. त्या, त्या मा- गृहमंत्र्याला, त्या महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्याला कायदा सुव्यवस्था इतर आंदोलनावेळी दिसते, पण या, या, या महाराष्ट्रात दलिताची हत्या होते त्यावेळेला कायदा सुव्यवस्था दिसत नाही का, असे आम्ही त्या फडणवीसला आम्ही विचारणा करतोय आणि या- एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतोय.
या निवेदनावर अनुप मधाळे, धम्मपाल ढाले, शाहीर आवळे, संदीप बिरनगे, शांती सम्राट कडाळे, सूरज शिंगे, दिनेश कांबळे, अनिकेत गोरे, संजय शिंदे, विनायक कांबळे, सतीश ढाले, नंदकुमार कांबळे, जयदीप मधाळे, यश मधाळे, सम्यक आदमापुरे, सम्यक कडाळे, सुशांत ढाले, गणेश आवळे, स्वप्नील ढाले, विशाल मधाळे, आदित्य कांबळे, कुणाल कांबळे, उमेश माळगे, राकेश कांबळे, सुरेश कांबळे, ध्रुव ढाले, मच्छिंद्र कांबळे यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.